खासदार संजय राऊत यांची पत्रकार परिषद आज पार पडली आज नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर त्यांनी चर्चा केली आणि कोणते विषय उचलून धरले आहेत ते आपण जाणून घेऊया मुंबईमध्ये दोन दिवसापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठी बांधव आलेले आणि त्यांचे नेते जरांगे पाटील आझाद मैदानावर भर पावसा आंदोलनाला उपोषणाला बसले, आणि हजारोच्या संख्येनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे मराठी बांधव मुंबईत येत आहे मुंबईतला बराचसा भाग या आंदोलनामुळे किंवा हजारोच्या संख्येनं हे मराठी बांधव इथे आल्यामुळे विस्कळीत झाले काल इथे काल इथे देशाचे गृहमंत्री अमित शहा येऊन गेले अमित शहा येऊन गेले त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षाचं सगळं लटांबर होतं पद। जे दरे गावाला गेले आहेत ते त्यांचं शेपूट सुद्धा तिकडे होतं ते शेपूट म्हणून फिरत होते इतका मोठ्या गंभीर प्रश्न या मुंबईत सुरू आहे हजारो लोक मुंबईत आंदोलन करतायत आणि तो विषय केंद्राशी संबंधित आहे तरी सुद्धा आमची अपेक्षा होती की देशाचे गृहमंत्री आझाद मैदानावर जातील ते जे प्रमुख नेते आहेत त्यांना दिलासा देतील तोडगा काढण्याचा प्रयत्न करतील आणि हा विषय ऐन गणपती उत्सवामध्ये जो निर्माण झालेला आहे तो शांत करतील अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती जे गृहमंत्री काश्मीरचा प्रश्न सोडवू शकतात तीनशे सत्तर कलम हटवू शकतात घटनेत बदल करू शकतात त्यासाठी ते गृहमंत्री मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी सुद्धा घटनेत बदल करू शकतात ज्यांनी तीनशे सत्तर कलम हटवण्याचं श्रेय घेतलं त्यांना हे श्रेय घेता आलं असतं पण त्यांनी ते केलं नाही मग त्याने काय केलं मुंबईतून मुंबईतून त्यांनी एवढंच केलं भारतीय जनता पक्षाच्या लटांबराला सांगितलं की मुंबईचा महापौर भाजपचाच व्हायला पाहिजे म्हणजे गुजराती व्हायला पाहिजे अमराठी व्हायला पाहिजे हे त्यांनी काल सांगितलं गृहमंत्री इथे काय लालबागच्या देवाजवळ काय प्रार्थना करतात गृहमंत्री देशाचे लालबागच्या राजाकडे जाऊन किंवा महा मुंबईतल्या गणपतीकडे जाऊन काय प्रार्थना करतात तर इकडला मुंबईचा महापौर हा एक उपरा होऊ द्या भाजपचा उपरा होऊ द्या भाजपचा होऊ द्या म्हणजे उपरा होऊ द्या बाहेरचा होऊ द्या हे म्हणतात पण त्यांना मराठा समाज मराठी बांधवांकडे जाऊन त्यांचं दुःख विचारण्यासाठी वेळ नव्हता हे लालबागच्या राजाला गेले हे ह्या हेच देवास चरणी साखडे घालायला गेले की मुंबईमध्ये मराठी माणसाचा पराभव होऊ द्या आणि ही मुंबई आम्हाला घेऊ द्या म्हणून ज्या संख्येनं मराठी बांधव मुंबईत जमतायत आम्ही त्यांचं स्वागत करू ही मराठी ताकद देशाला कळू द्या काय आहे आम्हाला त्यांचा अजिबात त्रास होत नाही आहे आम्ही त्यांचं स्वागत करू माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी शिवसेना पक्षप्रमुखांनी काल तमाम शिवसैनिकांना आवाहन केलेलं आहे की हे जे बांधव आपल्या रस्त्यावर आहेत त्यांना सुविधा पुरवण्यास सरकार मागे पुढे पाहते त्यांच्यासाठी अन्न पाणी वस्त्र निवारा शौचालय जे जे करता येणं शक्य आहे ती मदत आपण करूया मी आत्ताच आमच्या घरातल्या आमदारांनाही सांगतो कुणी रावताना या भागातून पुढे निघालेल्या सर्व आंदोलकांसाठी आपल्याला काय मदत करता येईल ते सुद्धा इकडल्या सगळ्या शिवसैनिकांना आपण सूचना द्या कारण कालचा प्रकार हा महाराष्ट्राच्या बाबतीत मराठी माणसाच्या बाबतीत जो अमित शहानी केला तो अत्यंत क्रूर आणि आमळू शकतो त्यांना जाता आला त्यांना त्या संदर्भात एखादी बैठक घेता आली असती ते तोडगा काढून जाऊ शकले असते पण ते गेले नाही त्यांनी फक्त एवढंच सांगितलं त्यांच्या कार्यकर्त्यांना की मुंबईचा महापौर हा भारतीय जनता पक्षाचा म्हणजे पर्यायानं बाहेरचा पाहिजे हे अत्यंत राज्याचं दुर्दैव आहे आणि त्यांच्या मागे पुढे भाजपचं मराठी लटांबर फिरत होतं पण जरे गावात जाऊन बसले आहेत ते मुख्यमंत्री फडणवीस ते कसले मराठी माणसं हे मराठी माणसाला कलंक आहेत हे सगळे लोक चला बोला या संदर्भात मी आता मत व्यक्त करणार नाही काल सरकारच्या वतीनं न्यायमूर्ती शिंदे वगैरे लोक भेटले त्यांच्या चर्चा सुरू आहे ही चर्चा अजून किती काळ चालेल हे सांगता येत नाही तोपर्यंत हे सगळे हजारो आंदोलक मुंबईत राहतील आणि त्यांनी मुंबईत ही मुंबई आपली आहे हे समजून त्यांनी इथे थांबायला पाहिजे ही जी मुंबई मराठी माणसाची आहे ही मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे या भावनेनंच या सगळ्या मराठी बांधवांनी इथं राहायला पाहिजे थांबायला पाहिजे आणि आमचे शर सर्व शिवसेनेक त्यांच्याबरोबर त्यांना सहकार्य करण्यासाठी आहेत हे माननीय उद्धवजींनी काल स्पष्ट केलं आहे त्यामुळे नाही नाही हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणि अमित शहाचं सरकार मराठी लोकांना मारायलाच निघालेलं आहे हे बोलतात करता ते करतात दुसरं यांच्या पोटात एक ओठात दुसरं ओठात एक पोटात दुसरं आहे हे मराठी बांधवांना खतम करायलाच यांचं सरकार इथे आलेलं आहे हे एकमेकांना सरकारमध्ये एकमेकांना खतम करण्याच्या भांगडीमध्ये मराठी माणसाला खतम करायला निघालेलं आहे एकनाथ शिंदे यांना लाद वाटायला पाहिजे होती अमित शहाच्या मागे शेपटीसारखं फिरताना शेपटी हलवत जो मुंबई गिळाला निघालेला आहे माणूस जो मुंबईतून मराठी माणूस संपवायला निघालेला आहे जो मराठी माणसाच्या मराठा समाजाच्या प्रश्नाकडे किंवा मराठी बांधवांच्या प्रश्नाकडे ढुंकून पाहायला तयार नाही तुम्ही स्वतःला कसले मराठे समजताय कसले शिवाजी महाराजांचं ना नाव घेऊ नका खरं म्हणजे छत्रपती उदयनराजे भोसले छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी त्या धरांगी पाटलांबरोबर जाऊन मंडपात बसायला पाहिजे उपोषणाला त्यांनी बसायला पाहिजे पण ते भारतीय जनता पक्षाचे हस्तक आहेत सगळे लोक हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली हे दुर्दैव आहे या राज्यात आता त्यांना विचारायला म्हणावं तिथे जाऊन दरेक गावात आता कुठला तरी यत्न करायला बसलेला आहे विचारायचं कस लोक प्रश्न विचारतील या भयानं राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्या दरेगावात जाऊन स्वतःला कोंडून घेतलाय त्याच्यामुळे कसं काय विचारायचं काय चाललंय म्हणून काल त्यांना अमित शहाच्या मागे शेपटी हलवत फिरायला वेळ होता काय म्हणतोय मी काल दिवसभर अमित शहाच्या मागे गृहमंत्र्यांच्या मागे शेपटी हलवत फिरायला वेळ होता पण आज महत्वाच्या क्षणी ते दरे गावात जाऊन काय करतात मला माहीत नाही कदाचित मुख्यमंत्र्यांना माहीत असेल तर राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे इंटेलिजन्स आहे ते, ते सांगू शकतात बोले क्यावर मला माहीत नाही कोण कावारी वगैरे आहेत ते इथे कोणी कैवारी वगैरे नाही आहे इथे प्रत्येक गोष्ट ही संघर्षातूनच मिळवावी लागते महाराष्ट्राला आणि मराठी बांधवांना प्रत्येक गोष्ट ही संघर्ष करून मिळालेली आहे सहज मिळालेली नाही दिल्लीशी लढून मिळवलेली आहे इथे कोणी कोणाचा कायवारी नाही हे सांगतो मी ज्या ज्या तथाकथित कैवाऱ्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडली आणि अमित शहाच्या चरणी अर्पण केली असे लोक कायवारी असू शकत नाही दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो अशाच प्रकारचे मृत्यू आणि अशाच प्रकारचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं दिल्लीच्या सीमेवर झालं होतं त्यातही मोदी सरकारनं अनेक आंदोलकांचा बळी घेतला आपल्याला माहीत असेल राकेश टिकेत यांच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारचं आंदोलन अनेक पैले दिल्ली आणि पंजाबच्या सीमेवर झालं शेतकऱ्यांचं आणि तिथेही आंदोलकांचे बळी गेले आंदोलक मरण पावले त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये फडणवीस काम करत आहे लालबागचा राजा हे देवत मुंबईचा आहे महाराष्ट्राचा आहे त्या लालबागच्या राजाचे सर्व सेवेकरी शिवसैनिक आहे एक लक्ष एवढंच मी सांगतो त्या लालबागच्या राजाचे संस्थापक आणि सर्वसेवक हे शिवसैनिक आहेत या तुम्ही पाहू काय लालबागचा राजा कोणाला आशीर्वाद देतोय काय हिंदू असेल मुस्लिम असेल असं कोण म्हणत आहे असं कोण म्हणत आहे कोण मुख्यमंत्र्यांना विचार आहे कोण करते आणि जे येतात ना नड्डा त्यांना विचार आहे वाद ठीक है बोलिए केंद्रीय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह कल मुंबई में थे यहाँ वहाँ गणित दर्शन के लिए घूम रहे थे परिवार के साथ लेकिन महाराष्ट्र से गांव-गांव से हजारों मराठी लोग अपने अधिकार और न्याय के लिए मुंबई में जमा हुए हैं हजारों लाखों लोग हैं हमें लगा देश के मंत्री इतने पावरफुल नेता है इतने शक्तिमान नेता है जो कश्मीर का कश्मीर की समस्या सॉल्व कर सकते हैं जो तीन सौ सत्तर हटा सकते हैं जो सब कुछ कर सकते हैं जो पार्टियां तोड़ सकते हैं जो सरकारें गिरा सकते हैं जो विधायक और सांसद खरीद सकते हैं वो कल जाकर मराठा समाज के नेता मनोज जरांगे पाटिल से बातचीत करेंगे और कोई हल निकालेंगे लेकिन देश के गृहमंत्री ने कुछ किया नहीं इतना ही किया जो उनके इर्द गिर्द जो लोग घूम रहे थे बीजेपी भी के उनको इतना ही कहा कि मुंबई का अगला मेयर ये बीजेपी का होना चाहिए यानी मुंबई का बाहर का होना चाहिए मराठी नहीं होना चाहिए इतना ही कल कहा है जो लोग मराठी लोग बीजेपी को होट करते हैं उनके सज्ञान में ये बात लाना चाहता हूं बस थैंक यू जो है में मुंबई में, तो, तो, में आ रहे हैं ये उनको क्या देख उनको अरे भाई उनको क्या देखेंगे ये होट चोरी कर कर सत्ता पर आने वाले लोग हैं ये उनको क्या देखेंगे उन्हें ना संविधान की चिंता है ना धर्म की चिंता है ना राष्ट्र की चिंता है ना लोगों की चिंता है À, ah, thích ạ, thank you.